महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. हा दिवस हाय व्होल्टेज ड्रामाने चांगलाच गाजला. नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये मोठा राहाडा पाहायला मिळाला. महायुतीचे उमेदवार तसेच विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नंतर अपक्ष उमेदवारी करत असलेले किशोर दराडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ते कार्यालयातून बाहेर येताच विद्यमान आमदार किशोर दराडे आणि त्यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. विद्यमान आमदार असलेले किशोर दराडे यांच्या समर्थकांनी अपक्ष उमेदवारी करत असलेल्या दराडे यांना मारहाण केल्याचे समजते. कोपरगाव येथील कोल्हे परिवाराने मुद्दामहून किशोर दराडे नामक व्यक्तीला निवडणुकीसाठी उभे केल्याचा आरोप विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी केला. ही झटापट होताच पोलिसांनी अपक्ष उमेदवार किशोर दराडे यांना पोलीस संरक्षण देत विभागीय आयुक्तालयातून बाहेर नेले. त्यांना नाशिक रोड पोलीस ठाण्यात नेले असता त्यांनी तक्रार अर्ज देण्यास नकार दिला.
तुम्हाला कोणी मारलं? हे मारलं हा?
मला नाही सांगता येत कोणी.
तुम्हाला कोणी मारलं?
मला नाही सांगता
मारलं की नाही? पण मारलं की नाही?
चष्मा तुटलाय.
मारलं आहे की नाही?
शर्टच्या गुंड्या भरल्या. शर्ट मला नाही सांगता येत.
कोणी?
तुम्ही आता अर्ज मागे घेतलाय का काय?
नाही अजून.
तुमच्यावर काही दबाव येतोय कुणाचा?
तुम्ही कुठले?
कोण तुम्हाला दबाव कोण करतंय?
तुम्ही कुठले?
कोपरगाव.
कोपरगावचे आहात. तुम्ही अर्ज भरला होता का?
हो.
बरं, मग निवडणूक तुम्ही लढवणार आहे की नाही लढवणार आहे?
लढवणार आहे.
हा, पण मग काय झालं नेमकं इथे? काय घटना घडली?
काही नाही, फक्त शर्टच्या
कोणी केलं? कोणी केलं?
कोणी मला नाही सांगता येत.
हा, किती लोक होते?
पाच सहा लोक.
तुमचा कोणावर आरोप आहे?
कोणाच नाही.
हे तुम्ही कोणाशी चर्चा पण करत होता, एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मगाशी.
होतो ना.
हा, मग काय झालं ते? काय संवाद होता?
काही नाही, आमचं आमचं चालू होतं.
हा, काय
चालू आहे? कशावरून उमेदवारी अर्ज?
दमबाजी केली का तुम्हाला काही? तुमच्या बोलण्यामध्ये भीती भीती दिसते.
सर प्लीज
तुमच्या नावाचं
हा काही नाही, ते केलं आमच्या बाबांनी आणि किशोर दराडे नावाला त्याला उचलून आणलं. ती परंपरा आहे त्यांची आली कोपरगावकरांची.
तुम्ही त्यांचे कपडे फाडले.
नाही, माझा काय संबंध? माझा काय, हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे. त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं. हे जे काय केलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं प्रकार. आमचा करायचं काय प्रकार?
कोणी त्याला गाडी टाकून आणलं?
कोल्हेंनी.
पण तो तुमच्या नावाचं साम्य असलेलं
आता माझा नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी. मी कशाला करू? मी माझा माझा फॉर्म भरत होतो.
तुमच्याबरोबर असले दोन लोक असं म्हणतात की दराडेंच्या माणसाने आम्हाला
नाही, आमचेच लोक सांगतात, त्यांच्याच माणसाने मारलं. ते आमच्या माणसाने मारलं काय संबंध?
नाही, त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर
म्हणून
त्याला काय?
दराडे, त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन
नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही. मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही. माझा माझा फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेले.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत आहे. मी काही केलंच नाही. नाही, मी काही केलंच नाही, माझा काही संबंधच नाही.
कोण नाही नाही नाही, खाली तो येत होता, भाऊबंदासने आम्ही दोघं खाली आलेलो आहे.
अर्ज भरल्यानंतर देखील तुम्ही बराच वेळ तिथे थांबला,
अर्ज भरला मी माझा.
हो, त्यानंतर पण तुम्ही बराच वेळ
परत एक अर्ज भरलेला होता, मी माझी प्रोसेस चालू होती, त्याच्यासाठी काही मी थांबलेलो नव्हतो.
कोल्हेंनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का संबंधित तुम्ही त्यांना दमदाटी वगैरे करत
नाही, कोल्ह्यांना पाहिलं ते 72 पासून आमदार आहे, त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची, दादागिरी करण्याची, दहशत निर्माण करायची. जर मत नाही मला मत नाही दिलं तुमचं ऊस नेणार नाही, तुम्हाला नोकरी करणार, हे त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे ना, जग जाहीर आहे, मी सांगायची काय गरज नाही.
ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवर स्टिकर आहे
ती कोल्ह्यांची गाडी
स्टिकर
पाठीमागे.
नाही,
तुमचा कार्यकर्ता आहे
हे स्टिकर त्यांनी बनवले आणि लावले. हे इतके हुशार आहे राजकारणात, ते लय पक्के आहे ते आमच्यापेक्षा. हा, तो आमच्याच नावाचा, हा त्याचाच प्रचार चालू केला ना त्यांनी, त्याचाच प्रचार चालू केला. नाही, अजिबात नाही. आरशी गाडी नंबर घ्या, आरशी बुकवर चेक करा. एकही नाही, एकही गाडी नाही आमची. कशी काय आमची गाडी राहणार? तुम्ही त्या गाडी नंबर घ्या, आरसी बुकवर चेक करा.
पण ज्या पद्धतीनं ते तिथं असताना तुमचा उमेदवारी अर्ज भरला, तुम्ही परत गेला आणि त्यांच्याच सोबत दिसताय.
नाही,
ज्या वेळेला कोल्हे गेले त्यावेळेला तुम्ही त्यांच्या सोबत होता.
नाही, कोल्हे आता आले, कोल्हे आज माझा फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती. मंत्री महोदयांनी आम्ही फॉर्म भरला, माझी एक सही राहिली, तुम्ही सही करण्यासाठी वर गेला आणि त्या
तुमच्यावर मारहाणीचा आरोप करताय, तुम्ही त्याला मारहाण केली.
अजिबात तिने तुमच्या मीडिया समोर सांगितलं मला कोणी मारलं, कोणाच्या माणसाने मारलं, पण मी नाव सांगू शकत नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं ना.
तुम्ही काही तक्रार करणार आहात का?
अजिबात भाऊबंदावर कुठे तक्रार करत असतात ते आज 50 करू दे, मला काय अडचण, मी काही केलंच नाही त्यांना.
ते तुमच्या विरोधात करतायत.
आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि मी या ठिकाणी माझे काही डॉक्युमेंट पूर्तता किंवा काही इतर कामानिमित्त आलो होतो उमेदवार म्हणून, आणि आमच्या अशा लक्षात आलं की या ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरलेल्या एका उमेदवाराला त्या ठिकाणी धक्काबुक्की हेळसांड त्याच्याबरोबर होत आहे आणि म्हणून आयुक्त कार्यालयात अशा पद्धतीची घटना घडती आहे. म्हणून आम्ही देखील म्हटलं की इथं उमेदवारांनाच जर आश्रय नसेल तर सर्वसामान्य मतदारांचं काय, आणि लोकप्रतिनिधीच जर अशा पद्धतीने वागणार असेल ते निश्चितच लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. एक विद्यमान आमदार एखाद्या उमेदवाराचं धक्काबुक्की करून किंवा या ठिकाणी हेळसांड करताय, त्याच्यावर दबाव आणताय, त्याचे बटणं तुटलेले आहे, त्याचा चष्मा तुटलेला आहे आणि अशा पद्धतीने जर आयुक्त कार्यालयातच होत असेल तर निश्चितपणाने एक खेदजनक बाब आहे.
कोण करतंय पण हे तुमचा कोणावर आरोप आहे?
माझा आरोप नाही, त्या संबंधित उमेदवारांनीच सांगितलं की विद्यमान आमदार जे या शिक्षक मतदारसंघात आहे त्यांनीच त्यांच्याबरोबर अशा पद्धतीची वर्तणूक केली. आणि दुर्दैव आहे की शिक्षक मतदारसंघामध्ये जिथं वैचारिक विचार, जिथं आपण लोकशाहीचे मूल्य जपण्यासाठी आपण निवडून देत असतो, अशा निवडणुकीमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडणं म्हणजे एक खेदजनक आहे आणि मी त्याचा एक लोकशाही मानणारा कार्यकर्ता म्हणून, उमेदवार म्हणून मी जाहीर निषेध करतो.
अपक्ष उमेदवाराला तुम्ही पाठिंबा देण्यासाठी आला?
नाही, मी माझ्या कामानिमित्त आलो होतो, पण माझ्या समोर जर असा अन्याय होत असेल तर अन्याय सहन करणारा हा अन्याय करणाऱ्यापेक्षा जास्त दोषी धरला जातो. आणि माझ्यासमोर ते बघवलं नाही म्हणून मी सांगितलं की अशा पद्धतीची वर्तणूक देऊ नका त्या उमेदवाराला, तोही एक उमेदवार आहे.
त्याला सुरक्षेची मागणी आपण केली.
हा, मी आता अर्थातच सगळ्यांना सुरक्षा दिली पाहिजे याच्यामध्ये, नाही तर लोकशाहीमध्ये तर असं दडपशाही, दबाव तंत्रच्या माध्यमातून असे उमेदवारी अर्जच भरणार नाही मग लोक.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक रोड.